सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंहस्थ कुंभमेळा पूर्वतयारी आढावा बैठक काल रविवारी जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी यावेळी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर केल्या. या बैठकीकरता विविध आखाड्यांच्या साधू महंतांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं. श्री रामानंद निर्मोही आखाडा, निर्मोही अनी आखाडा, श्री दिगंबर अनी आखाडा, निर्वाणी अनी आखाडा, श्री पंचायती उदासीन आखाडा, श्री पंचायती निर्मल आखाडा, श्री पंचायती महानिर्वाणी आखाडा, श्री पंच अग्नी आखाडा यांच्यासह विविध आखाड्यांचे पदाधिकारी, नाशिक पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल, पुरोहित संघाचे त्र्यंबकेश्वर येथील अध्यक्ष मनोज थेटे आदींची या बैठकीकरता उपस्थिती होती. राज्याच्या मुख्यमंत्र्यांसह सर्व प्रमुख मंत्र्यांच्या उपस्थितीत आणि साधू महंतांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. या बैठकीनंतर साधू महंतांना खास पुरणपोळी, आमरस आणि केशर दुधाची मेजवानी देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या बैठकीनंतर साधू महंतांना ही भोजनाची मेजवानी देण्यात आली होती. संजय परमार, nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3,000ची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.